नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री नंदू साळोखे लिखित कादंबरी भोगभंडार. वशाची वाट पाहून वशाचा बा दुकानाच्या दारात आला. बंद दुकान बघून मनात म्हणाला, वशानं अजून कसं दुकान उघडाय नाही, कार्ट कुठं गेला असेल? असा विचार करत दारातून त्यानं गल्लीत पाहिलं तर चव्हाणाच्या दारात शंकर व अजून दोघे तिघे बोलत उभे असलेले दिसले. तसा वशाचा बा तिकडे गेला आणि शंकरला म्हणाला, शंकर, आमचा वशा कुठं दिसला काय तुला? नाही का, सकाळी होतं की. तुम्हाला कुणाला? वशाच्या बानं बाकी तिघांना विचारलं. तसा त्यातील एक जण म्हणाला, सकाळीच बघितलं होता त्याला. तसा दुसरा म्हणाला, दुपारपत्र होता की दुकानात. तसा वशाचा बा म्हणाला, दुपार ठाऊनच कुठं बेपत्ता झालंय, येईल घ्या, गेला असेल कुठं तरी. शंकर. तसा तिसरा म्हणाला, गावात असेल कुठं तरी. कुठलं गावात, सगळं गाव शोधलं आणि मग मीच इकडं आलोय. वशाचा बा म्हणाला. तसा शंकर हात करून म्हणाला, हे कुत्रा आहे ना इथं, कुठं आहे? इकडे तिकडे बघत वशाचा बा म्हणाला. तसा शंकर म्हणाला, हे काय हे सुलाच्या कट्टीवर बसलंय. तसा कुत्र्याकडे बघत वशाचा बा म्हणाला, कुत्र पाठ सोडित नाही तिचे आणि हिथं कसं बसलंय काय कळे ना का? शंकर म्हणाला, सुलाच्या बी दाराला कुलूप आहे, मुंबईला गेली काय शेती. वशाचा बा दाराकडे बघून म्हणाला, ती दुपारीच गेली म्हण, आई सांगाल ती. शंकर म्हणाला, दुकान तरी उघडतो जातो, ए चल रे मोत्या, म्हणत वशाचा बा दुकानाकडे आला. कुत्रं उठून फडफडलं आणि वशाच्या बा मागं गेलं. वशाच्या बानं आपल्याकडील किल्लीनं दुकान उघडलं आणि लाईट लावून वशाची वाट बघत दुकानात बसला. साऱ्या गावावर आंबील ओतल्या ग दाट काळोख पसरला. दिवे लागण झाली. गल्लीतील डांबावरील लाईट ही लागली होती. लाईटचा प्रकाश गल्लीभर खेळू लागला आणि त्याच प्रकाशात लहान पोराने गल्लीत खेळण्याचा कलोट मांडला. बायका हातात राकुंडी घेऊन बाहेर वाऱ्याला चुनग्या करून बोलत बसल्या.
चव्हाणांची कट्टी धरून बाप्पई मंडळी पान तंबाखू सोबत गावातल्या भानगडी चगळत बसली. वशाचा बा वशाला शिव्या हसळत जसं जमेल तसं गिराईक करीत होता आणि वशा व सदा बाहेरचं बोलणं ऐकत अंधारात मुळा मारल्या गत गप्प बसून सारी गल्ली जेवून झोपण्याची वाट पाहत होते. जेवणाची वेळ होताच पाखरांनी घरट्यात दडी मारावी तशी एक एक करत सारी उठून घरात जाऊ लागली. हळूहळू गल्ली निवळत गेली. सारी गल्ली शांत होत गेली तसं वशाच्या बानही दुकान बंद केलं. रागानंच दनादन फळ्या लावून कुलूप घातलं आणि मग वशाच्या नावाचा उद्धार करत घराकडे निघून गेला. मात्र वशाचं कुत्रं त्याच्या मागून न जाता पुन्हा सुलाच्या कट्टीवर येऊन बसलं. बराच वेळ शांततेत निघून गेला. अंधारात एक जागी नुसतं गप्प बसून राहणं सदा वशाच्या जीवावर आलं. त्यांना अंधार खायला उठला तशी दोघं उठली. चोर पावलाने दाराजवळ जाऊन गल्लीचा अंदाज घेऊ लागली. त्यातूनही वशानं खुळ्या आशेनं दार ओढून पाहिलंच. दाराचा थोडासा आवाज झाला. बाकी सारं शांत होतं. कुणाचं बोलणंही कानावर येत नव्हतं. फक्त आपलं कुत्रं दारात येऊन बसल्याची वशाला जाणीव झाली. त्याला क्षणभर हायसं वाटलं, पण मुका जीव दार उघडू शकत नव्हता म्हणून वशा निराश झाला. सारी गल्ली झोपली याची खात्री होताच दोघं एकमेकांच्या आधारानं सावकाश माळ्यावर चढले. वर जाताच वशा म्हणाला, काय रे सदा, निम्मी रात्र झाली, पुढं काय करायचं, कसं बाहेर पडायचं काय बी सांगिनास. सकाळच्यानं जेवाय नाही, पोटात कावळं टाचा घासाल्यात. तसा सदा म्हणाला, वशा आता सगळी झोपल्यात, घराची कौलं काढून वर घरावर जायचं आणि गल्लीत उडी मारायची. सदाचं आशावादी बोलणं ऐकून वशाची कळी खुलली. म्हणाला, पाय मोडला तरी चालेल, खरं इथनं निष्ठायचं एवढं खरं. तसा सदानं त्याला आदेश दिल्यागत सांगितलं, वशा तिथं डबा होता बघ. कुठं? अरे रांडाच्या होत्या कणगीजवळ. हूं, घेतला. ठेव इथं, ठेव इथं आणि जाम धर, मी त्यावर चढून कौलं काढतो. धरला, चढ. कौलं घट्ट आहेत रे. हा हा निघाल, आणि दोन काढतो म्हणत सदाने सावध हाताने दोन तीन कौलं अलगद काढली. तसा अंधुक प्रकाश आत डोकावला. आकाशातील चांदण्या दिसल्या तसं दोघांनाही हायसं वाटलं. गुदमरलेले श्वास मोकळे झाले. तसा वशा आधाशागत म्हणाला, वार वा, मी आधी जातो, खाली उतार.
ए आधी जाणाऱ्या, अंगाकडे बघ आधी. का अंगाला काय झालं? अरे तू केवढा, वरचं खेंडार केवढं, वर जाऊन वडाय पाहिजे तुला. असं म्हणतोस? जा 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 मग तू आधी जा. डबा घट्ट धर आणि मला जरा खालनं वर दाब. हूं, वशा म्हणाला. तसा सदा अंग मुडपून सापानं बिळात शिरावं तसं कौलं काढल्या खिंडारातून करता येईल तेवढं अंग बारीक करून खिंडारात शिरत म्हणाला, अरे ढकल की जोरात. तसं वशानं त्याला चिरमुऱ्याचं पोतं उचलावं तसा खालून उचलला. मोठ्या कसरतीनंतर कसाबसा सदा पुराच्या पुरा त्या खिंडारातून वर घरावर गेला. तसा खालून वशा म्हणाला, हा गेलास? एका मोठ्या दिव्य संकटातून सुटल्यासारखं सदा म्हणाला, हूं गेलो बाबा एकदाचा. तसा वशा खालून म्हणाला, आता मला वर घे. वय, हात दे तुझा, धर. सदा वशाचा हात धरून ओढत म्हणाला, अरे खालनं जोर लाव की, तू तू वड जोरात. आणि किती वडायचं, मोडशील का? अरे थांब थांब, का रे बॅटन पट्ट्यावर उतारल्यात, ऋतुंदी घे. काय लेका ऋतुंदी, मी केवढा, हे खेंडार केवढं, बरगड्यांची सालं गेली माझ्या. आणि एकदा बघूया, जरा कळसोस जरा कळसोस. काय सोसतय? बरं हात धर बघू. धरला धरला, तू लाव जोर, वळतो बघ, म्हणत सदा त्याला जोर लावून वडू लागला. तसा वशा एकदम म्हणाला, अरे सोड सोड सोड, काय झालं रे? रक्त फुटलेले का? नाही नाही जमायचं मला, हे मापात बसत नाही. नको तिथं बेस चढतोस की रे. हैला कर कर तू मस्करी कर. मस्करी न बरं. आणि एकदा बघूया, हात दे दे हात. आत्ता काय माझं तुकडं करून काढतोस काही? तुझं लेखा बरा आहे, अंगानं बारीक आहेस आणि मी ह्यो असा आगळ पगळ, कसं जमायचं? तसा सदा हसू लागला. हस लेका तू हस. हसत नाही रे. बरं थांब, मी खाली जाऊन करतो काहीतरी. बघ काहीतरी बघ, कडी कानोसा काप कुलूप फोड, दार मोड, खरं मला इथनं. अगं आई ग, तू माळ्यावरचा खाली जा रे, मी कौलं लावून घेतो आणि गल्लीत जातो. जा जा, जरा लवकर जा.
सालं गेलेल्या जागा चाचपत तिखट तोंड करत वशा म्हणाला. बघतो बघतो म्हणत सदानं होती तशी कौलं बसवली व दारावरून खाली गल्लीत उडी मारली. वशा विवळत माळ्यावरून खाली आला आणि मोठ्या आशेनं दाराला जाऊन उभा राहिला. प्रथमच त्याला आपण राजबिंडा नसून नुसताच माजलेला रानरेडा असल्याची जाणीव झाली. सदानं गल्लीत येताच डांबावरील बल्बच्या अंधुक प्रकाशातील गल्ली बारीक नजरेनं न्याहाळली. सारी गल्ली निद्रेच्या कुशीत शिरल्यानं सामसूम भासत होती. फक्त सुलाच्या कट्टीवर बसलं वशाचं कुत्रं उठून फडफडलं आणि दुकानाच्या दारात जाऊन बसलं. तिथंच भुईत तोंड खुपसून मुटकुळं होऊन निश्चित झालं. सदा गल्लीतून दाराजवळ आला. क्षणभर कुलपाकडे पाहून कट्टीवर शांत बसला. वशाला बाहेर कसा काढावा, काढावा की नको या विचारात गुरफटला तो. तो स्वतःशीच मनात बोलू लागला. आपण ह्या वशाला हितनं सही सलामत बाहेर काढला तर हा रांडचा परत सुलाच्या वाट्याला जाणार, पुण्यांदा तिला छळणार, तिच्या आबरूवर उठणार. दुकानात बसून नुसतं वळूसारं माजलंय, लोकांच्या देखण्या पोरीबाई नासवाय बघतंय. त्यापेक्षा हे आतच कुजू दे, म्हणजे याची मस्ती जिरती या बघा. सदाचा वशावरील राग पुन्हा उफाळून वर आला. वशाची नांगी ठेचण्याची नामी संधी चालून आल्यानं सुखावला. रांडाच्या कुजून मर मर आतच म्हणत कट्टीवरून उठला व आपल्या घराकडे झोपण्यास निघून गेला. वशा आत दाराला कान लावून उभा राहिलेला, पण त्याला बाहेर कोणतीही हालचाल जाणवत नाही. तशी त्यानं सदाला हळू आवाजात हाक मारली, सदा सदा, ये सदा, ऐकतोस काय? अरे दार उघड, दार उघड की, ये सदा. पण बाहेरून कोणताच प्रतिसाद न मिळाल्यानं तो लटपटला. त्याची पाचावर धारण बसली. पश्चाताप व्यक्त करत स्वतःशीच पुटपुटू लागला. माहिला हे गेलं वाटतं घरला. वसंतराव बसा आता बोंबलत. आता काय आपण या कोंडवाड्यातनं सहजासहजी बाहेर पडत नाही. आईचा त्या सद्याच्या रांडच्यानं बरा डाव साधला. इथनं एकदा नुसतं बाहेर पडू दे, नाही दोघांचं झेंगाट साऱ्या गावभर हातरलं तर नावाचा वशा न हो मी. दुकानात बसूनच ह्यांच्या आबरूच्या पुड्या बांधून ऐकतो का नाही ते बघ. नाही त्या जोगतीसंग हेला बी लुगडं नेसून जोगवा मागीत हिंडिवला तर माझा बा दुसरा.
आता माझ्या घरात जाऊन काय येडं वाकडं बोंबालं नाही म्हणजे मिळावलं. काय करायचं? मारी आईचा घोडा त्याच्या. काय काय नाही डोसकं चालत. उजाडल्यावर बघू असं म्हणत वशा हताश होऊन तिथेच अंधाऱ्या सोप्यात गुडघे गळ्यात घेऊन मुटकुळं होऊन पडला. श्रोते मित्र हो, बोलती पुस्तकेचे आमचे लेखक मित्र, साहित्य संवेदना समूहाचे सदस्य व साहित्य क्षेत्रातील संवेदना कमल पुरस्कार 2025चे पहिले विजेते दिव्यांग साहित्यिक माननीय श्री नंदू साळोखे यांच्या इपळाव कादंबरीनंतर त्यांच्या सकस लेखणीतून अवतरलेली ही भोगभंडार ही दुसरी कादंबरी आता वाचकांच्या भेटीला येत आहे. कादंबरीचे सहर्ष स्वागत आहे. मी आज आपल्यासमोर व्यक्त होतो याचं कारण नंदू साळोखे या प्रचंड जिद्दीच्या साहित्यिकाला पाठबळ देण्याच्या हेतूने. या लेखकाची शरीरासोबतच आर्थिक स्थितीही खूप बिकट आहे. माणसाने कोणकोणत्या गोष्टीसाठी संघर्ष करावा यालाही काही मर्यादा हव्या की नको? वयाच्या 20व्या वर्षी एका छोट्या अपघाताने हातापायातील त्राण निघून गेल्यानंतर गेली 28 वर्ष अंथरुणाला खिळून राहून शरीरात असंख्य वेदना घेऊन त्या निकराने पचवत पचवत सतत सर्जनशील राहणं नक्कीच सोपं काम नाही. त्यांच्या मेडिसिनचा खर्चच दरमहा 3000च्या वर आहे आणि हा माणूस एक रुपयाही कमवू शकत नाही. अशा अवस्थेत जगायचं कसं हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा असतानाही हा माणूस केवळ आणि केवळ वाचन लिखाणासाठी जगतो. त्यांच्याकडे जगण्याचा उद्देश नव्हता तेव्हा त्यांच्या मनात अनेक वेळा आत्महत्येसारखे विचार येऊन गेले, पण पुस्तकांनी त्यांना सावरले, पुस्तकांनी, आणि म्हणूनच ते आज आपल्यात आहेत. त्यांची ही ऊर्जा जिवंत ठेवण्यासाठी आपणही काही करू शकतो का? तर हो, नक्कीच काहीतरी करू शकतो. हे हे बोलती पुस्तके यूट्यूब चॅनल किंवा साहित्य संवेदना समूह यांच्या तत्वात कितपत बसतं मला ठाऊक नाही, मात्र समोरची वेदना मला स्वस्थ बसू देत नव्हती, म्हणून हा सगळा खटाटोप मांडतोय. सांगायचं तात्पर्य इतकंच की माणूस म्हणून जगत असताना माणुसकीच्या नात्याने त्यांच्या भोगभंडार या कादंबरीची किमान किमान एक प्रत स्वागत मूल्य 350 देऊन घेऊया व त्यांच्या जिद्दीला, संघर्षाला, त्यांच्यातील सर्जनतेला अधिक पाठबळ देऊया आणि त्यांचं दुःख काही अंशी कमी करण्याचा प्रयत्न करूया.
नंदू साळोखे यांचा गुगल फोनपे व संपर्क नंबर 9545691541. त्यांना संपर्क करावे व भोगभंडारची प्रत आजच बुक करूया. धन्यवाद. दशरथ पाटील, साहित्य संवेदना कार्यकारिणी.